चोरीला गेलेले मो मोबाईल तुम्ही परत ते चोराला पकडलं आणि हस्तगत केलेले आज त्या मालकांना पण तुम्ही मोबाईल परत केले.
अ, विष्णुनगर पोलीस स्टेशन हद्दीतील सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या कालावधीतील सुमारे वीस मोबाईल फोन जे मिसिंग नोंद होती त्यांची, ते या ठिकाणी आम्ही C R C E I R ॲपच्या माध्यमातून त्यांचा शोध घेतलेला आहे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, विष्णुनगर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल शिंदे यांनी ही कामगिरी केलेली आहे. आज रोजी इथं उपस्थित बारा लोकांना आम्ही मोबाईलचं वाटप केलेलं आहे. उर्वरित आठ व्यक्तींना पण वाटप केले जाणार आहे. एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार किमतीचे हे मोबाईल आम्ही परत मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. ही कामगिरी आमचे पोलीस आयुक्त ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
कशा प्रकारे ह्या ज्या काही अशा चोऱ्या वगैरे होतात, नागरिकांनी काय कशा प्रकारे दक्षता घ्यायला हवी?
नागरिकांनी मोबाईलच्या संदर्भात काळजी घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये बरेचसे कॉन्टॅक्ट्स किंवा डेटा असतो, महत्त्वपूर्ण डेटा असतो आणि या डेटाच्या माध्यमातून सुद्धा चोरीच्या मोबाईलमधून फ्रॉड होऊ शकतात. तर हे रोखण्यासाठी नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. उघड्यावर मोबाईल ठेवू नये किंवा खिडकीमध्ये किंवा इतर ठिकाणी जिथं मोबाईल उचलून कोणी घेऊन जाईल, त्याचा दुरुपयोग करेल किंवा चोरी करेल, हे सुद्धा काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे प्रवासातसुद्धा किंवा काही प्रवासातसुद्धा लोकांनी खबरदारी घ्यावी. बरेचसे जे काही प्रवासी ते रिक्षामध्ये किंवा इतर वाहनांमध्ये प्रवास करताना मोबाईल विसरत असतात आणि त्या माध्यमातून त्यांचा आर्थिक नुकसान पण होत असतं.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक किंवा इतर सहकारी यांनी कशा प्रकारे काम केलेलं आहे? किती कशी किती दिवसापासून ही कामगिरी चालू?
हे कंटिन्यू आमचं काम चालू आहे पोलिसांचं. सी ई आय आर ॲपद्वारे जे काही इन्फॉर्मेशन किंवा कंप्लेंट ज्या रजिस्टर होतात त्या माध्यमातून आमचे police constable Shinde Vishnugad police स्टेशनचे हे त्या त्या संबंधित जे काही मोबाईल ट्रेस झालेले असतात त्या व्यक्तींना संपर्क करतात, त्यांना सांगतात जे मोबाईल मिसिंग झालेले आणि त्या माध्यमातून संबंधित व्यक्तींचं खातरजमा झाल्यानंतर ते आम्हाला मोबाईल पोहोचवतात किंवा इथे सरेंडर करतात पोलीस स्टेशनमध्ये.